शेतकरी मित्रांनो, शेवगा शेतीमध्ये तणनाशक वापरणे हे किती धोकेदायक असते त्याचे एक उत्तम उदाहरण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मांडत आहे. आता आपण बघू शकता इथे बांधावरती स्वीप पॉवर आणि पॅरेकॉट यांचं मिश्रण करून या बांधावरती फवारा केलेला आहे आणि त्याचाच इफेक्ट या दोन शेवग्यांच्या झाडावर आपल्याला इथं दिसून येत आहे. अतिशय शेजारून सुद्धा तणनाशकाचा वापर केलेला नाही आहे, पण हवेच्या स्वरूपात काही प्रमाणात या झाडावरती तणनाशक उडाले असावेत आणि त्याचा इफेक्ट म्हणून या झाडांना फुटवे देखील व्यवस्थित फुटलेले नाही आहेत आणि जे फुटवे फुटलेले आहेत ते अतिशय विखुरलेल्या स्वरूपांचे याचे पाने इथं दिसत आहेत. तर शेवगा शेती करत असताना तणांचं नियंत्रण कशा पद्धतीने करावं जेणेकरून झाडांना धोका राहणार नाही, तर त्याच्यासाठी आपण ब्रश कटरचा उपयोग हा करू शकतो. ब्रश कटरचा उपयोग केल्याने झाडांना कुठल्याही प्रकारची इजा होत नाही आणि तण देखील खूप चांगल्या प्रकारे नियंत्रणित करता येते. तर इथं बघू शकता, इथं मी ब्रश कटरचा वापर केलेला आहे. पूर्ण प्लॉटमध्ये अजून तरी मी ब्रश कटर चालवलेले नाही, पण मी काही वेळाने याच्यात पूर्ण प्लॉटमध्ये ब्रश कटर हे वापरणार आहेत. फक्त ब्रश कटर वापरत असताना आपल्याला नायलॉन जो थोडासा लांब घ्यायचा आहे, जेणेकरून आपला पेट्रोलचीही बचत होईल आणि वेळेचीही बचत होईल. या संदर्भात मी पूर्ण एक डिटेल व्हिडिओ चॅनलवर लवकरच टाकत आहे, त्यामुळे तुम्हाला फॉलो सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा, जेणेकरून मला समोरच्या व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. चला तर भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.